वडगाव कोल्हाटी येथे सांडपाणी वाहून नेण्यासाठी निकृष्ट दर्जाच्या नाल्याचं काम सुरू असल्याच्या तक्रारीवरून गटविकास अधिकारी विजय परदेशी यांनी बांधकामाची पाहणी केली.
वडगाव कोल्हाटी ग्रामपंचायत विजयनगरसह इतर भागात BRGF निधीतून सांडपाणी वाहून नेण्यासाठी नाल्याचे बांधकाम करत आहे, परंतु हे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात येत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून होत आहेत. गटविकास अधिकारी विजय परदेशी यांनी या तक्रारीवरून पथकासह नालीच्या बांधकामाची पाहणी केली. यावेळी परदेशी यांनी नागरिकांशी संवाद साधत कामाचा दर्जा सुधारण्यासंबंधी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना सूचना दिल्या. वडगाव कोल्हाटी येथील विजयनगर भागात ग्रामपंचायती BRGF निधीतून साजापूर रस्ता ते विजयनगर मार्गी वडगाव नाला असे सांडपाणी वाहून जाण्यासाठी सिमेंट नालीचे काम करण्यात येत आहे. हे नालीचे काम जवळपास 70% पूर्ण झाले असून अनेक ठिकाणी बांधण्यात आलेल्या नाल्या ढासळल्या आहेत. यामुळे नाल्याची दुरवस्था झाली आहे. या भागातील रस्तेही पक्के नसल्याने नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे. यावेळी पथकाने वडगाव आणि वळदगाव ग्रामपंचायतीला भेट देऊन विविध कामांची पाहणी केली. यावेळी प्रभारी सरपंच सुनील काळे, ग्रामविकास अधिकारी अशोक गायकवाड, तालुका समन्वय MA Pathan, अभियंता MS Bansode, JT Magare, तक्रारदार योगेश साळे, प्रकाश जाधव, वडगावचे ग्रामविकास अधिकारी गणेश धनवई, नारायण डांगर यांची उपस्थिती होती.
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे.
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा
आता AIN news चॅनलवर.
संपर्क करा 9423744749.
उत्सवातला राजा, उत्सव न्यारा, उत्सव प्यारा, उत्सव रे.